JEE, NEET, MHT CETच्या आदर्श तयारीसाठी आदर्श शैक्षणिक संकुल घेऊन येत आहे अपेक्स अकॅडमी विटा. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, मुला मुलींकरता स्वतंत्र मेस आणि हॉस्टेल, बस सुविधा, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस. तेव्हा तुमच्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आजच त्याचा प्रवेश अपेक्स अकॅडमी विटामध्येच निश्चित करा. आदर्श शैक्षणिक संकुल विटा, विटा कुंडल रोड.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS.
Sangli Lok Sabha मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या निवडणूक प्रचारासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची शनिवारी दिनांक 27 एप्रिल रोजी कडेगाव येथील स्वर्गीय सुरेशबाबा देशमुख चौक येथे दुपारी 1 वाजता जाहीर सभा होणार आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते माजी आमदार पृथ्वीराज देशमुख आणि सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तसेच पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ क्षेत्राचे प्रमुख संग्रामसिंह देशमुख या सभेची जय्यत तयारी करीत आहेत. त्यासाठी गावोगाव कार्यकर्त्यांच्या बैठका घेत आहेत. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघात माननीय आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख व सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तसेच पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ क्षेत्राचे प्रमुख संग्रामसिंह देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे सर्व कार्यकर्ते, समर्थक संजय काका पाटील यांच्या प्रचारात आघाडीवर आहेत. पलूस आणि कडेगाव या दोन्ही तालुक्यात त्यांनी प्रचाराचा झंझावत उठवला आहे. शुक्रवारी देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा झाल्यावर या प्रचाराला आणखीनच गती येणार आहे. माजी आमदार स्वर्गीय संपतराव देशमुख यांनी टेंभू योजनेच्या मंजुरीसह दुष्काळग्रस्त कडेगाव, खानापूर, आटपाडी अशा सर्व तालुक्यांसाठी सातत्याने पाणी मिळावे यासाठी प्रयत्न केले होते. त्यांच्याच विचारांचा आणि कार्याचा वारसा घेऊन पृथ्वीराज देशमुख आणि संग्रामसिंह देशमुख हे काम करीत आहेत. संजय काका पाटील यांनी पाणी प्रश्नासाठी केलेल्या प्रयत्नांमध्ये त्यांचाही सहभाग असतो. त्यामुळे शुक्रवारी कडेगाव येथे होणाऱ्या या सभेला फार मोठे महत्त्व आहे. त्यामुळेच या सभेबद्दल सर्वत्र उत्सुकता आहे. Bureau report, 7 star news, Vita.